तर मित्रांनो, हीच ती जागा आहे जिथून आहे ना खंडोबा घोड्यावर येतात. इथं किती वेळेस बांधकाम केलं तरी टिकत नाही, त्याच्यामुळे ही जागा अशीच ठेवलेली आहे इकडून, कारण इथून किती वेळेस बांधकाम केलं तरी ते टिकत नाही. आता ही जागा कुठे आहे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि माहिती आवडल्यास लाईक करा. तर राम राम मित्रांनो, तर आज विषय असा होता, आपली कामाची होती सुट्टी, मग आजीला होतं बँकेचं थोडं काम. ती मला म्हटली मला बँकेत घेऊन जातो का आज तू घरीच आहेस तर. म्हणलं चालतंय चला. तर मग काय निघालो बँकेकडं. आता ही बँक आहे ना कुठे आहे तुम्हाला लवकरच कळणार आहे. आपल्या निप्तीचं कांदा मार्केट इथं आले असताना कधी तर सांगा मला कमेंट करून. आणि मग पुढं गेलो, भूक लागलेली होती थोडी, सकाळी काही नाश्ता नव्हता केला. मग आजीने मी केला वडापावचा नाश्ता. पुढं आलो बघतो तर काय इथं स्पायडरमॅनला टाकलेला होता. तर मित्रांनो, हे अकोळनेर गाव, इथंच फॅन्ड्री पिक्चरची शूटिंग झाली होती. तर ज्या काळ्या चिमणीचा इथं शोध घेत होता हेच ते गाव आहे मित्रांनो. बघू शकता किती भारी आहे, एक तर पाणी बिणी एकदम जबरदस्त. यावर्षी पाऊस जास्त झाला त्याच्यामुळं लय पाऊस झाल्यामुळं पाणी पण जास्त होतं. आणि मित्रांनो, हे अकोळनेरच्या तिथला खंडोबाच्या मंदिराकडचा रस्ता. मन जास्त वेळ न घालवता आपण आलो डायरेक्ट मंदिरावर. आणि मग बघा कसा आहे दिसतोय सीन एकदम जबरदस्त. आता हे अकोळनेर गाव आहे आणि इकडे आहे ना शेततळे काम चालू आहे काहीतरी. इकडं बघा हे कसं आहे एकदम जिम वगैरे, ते लहान मुलांचं खेळायचं नसतं तसं आहे काहीतरी. इकडं डोंगरावर बाकडे वगैरे आहेत बसायला ठेवलेले, जबरदस्त आहे. आणि आपल्यासोबत आपली आजी होती, मग पहिले आजी गेली पुढं दर्शन घ्यायला. म्हणलं तू चल पुढं, मी येतो मागून. बघू शकता मित्रांनो कसं आहे एकदम फ्रेश वातावरण आहे एकदम. आणि इथं एकदम दगडी का कासव नंदी आहे. आणि तुम्हाला दाखवतो हे असं मंदिर आहे मित्रांनो. मंदिराच्या आतमध्ये आहे ना अंधार असतोय भरपूर. आणि ती महाराजांच्या हातातली तलवार पण एकदम ओरिजिनल आहे. झुंबर बिंबर एकदम मस्त आहे. चला तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो. बाहेर आहे जुनं वडाचं झाड आहे आणि इथं एक वेस पण आहे, ती पण अतिशय जुनी आहे, पण ती कसली आहे आपल्याला नाही माहिती. तर तुम्हाला पुढचं दाखवतो कसं आहे शॉट. हीच ती जागा आहे मित्रांनो जिथं किती काही वेळेस बांधकाम केलं तरी ते टिकत नाही, कारण इथून येतो खंडोबा महाराजांचा वाडा असं लोक सांगतात इथले. आणि खरं आहे ते मित्रांनो, कारण ते किती वेळेस बांधकाम केलं तरी ते टिकत नाही. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ काहीतरी घेऊन येत राहीन मी. मला आहे ना इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या बरं का मित्रांनो. आता चला भेटू पुढच्या व्हिडिओत.